राजाभाई केणी यांच्या प्रयत्नातून वाघजाईचा रखडलेला रस्ता पूर्णत्वास. 50 वर्षांची शेकापवरील निष्ठा संपवून ग्रामस्थांचा शिवसेनेत भव्य प्रवेश. बोलतो ते करून दाखवतो म्हणत राजाभाई केणींचं ग्रामस्थांना आश्वासन. अलिबाग तालुक्यातील ताडवागळे ग्रामपंचायत हद्दीतील वाघजाई गावातील ग्रामस्थांनी तब्बल 50 वर्षांची शेतकरी कामगार पक्षाशी असलेली निष्ठा संपवून आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. वर्षानुवर्षे रखडलेला 1 किलोमीटरचा महत्त्वाचा रस्ता पूर्ण न झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी होती. ग्रामस्थांच्या मागण्यांकडे शेकापकडून दुर्लक्ष होत असल्याने त्यांनी अखेर पक्षांतराचा निर्णय घेतला. अखेर शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या प्रयत्नातून हा रस्ता पूर्णत्वास आला. या नव्या रस्त्याचे उद्घाटन झाल्यानंतर वाघजाईकरांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा ढोल ताशांच्या गजरात पार पडला. यावेळी रसिकाताई केणी, ज्येष्ठ नेते उत्तम शेठ पाटील, शिवसेना विभाग प्रमुख स्वप्नील म्हात्रे, संपर्क प्रमुख शैलेश पाटील, युवा सेनेचे संकेत पाटील, अक्षय पाटील, जीवन पाटील, हरिश्चंद्र म्हात्रे, प्रदीप केणी, रेश्मा जोशी, सुकेशिनी पाटील, अर्चना पाटील, संचिता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी रसिकाताई केणी यांनी ग्रामस्थांना संबोधित करताना सांगितले की, वाघजाई मातेच्या आशीर्वादाने गावाचा दीर्घकाळचा प्रलंबित रस्त्याचा प्रश्न निकाली लागला आहे. यापुढेही गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जनतेच्या हितासाठी कार्य करण्याचे आश्वासन रसिकाताईंनी दिले.
आणि आजच्या या प्रथम कार्यक्रमाला एवढ्या प्रमाणात पुरुष कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते आज उपस्थित राहिलेले आहेत. काहीतरी वातावरण बदललेलं आहे ह्याची मला आज चाहूल लागलेली आहे. कारण जेव्हा या जिल्हा परिषद मतदारसंघाचं आरक्षण पडलं होतं की महिला किंवा पुरुष चाललेलं, पण आम्हाला उमेदवार हे राजाभाई केणीच पाहिजे होते आणि या पदाचे खरे दावेदार हे तेच होते. पण महिला आरक्षण पडल्यामुळे ही माळ माझ्या गळ्यात पडलेली आहे. पण नक्कीच जसा ग्रामपंचायत सदस्य ते उपसरपंच पदाचा प्रवास तुम्ही केला, ग्रामपंचायत कशी असते ही ओळखली, पण राजाभाईंच्या मार्फत जिल्हा परिषद कशी असेल आणि ती लोकांच्या फायद्याची कशी असेल याचा अभ्यास करून त्याचा सर्वोत्तर सर्वत्र कामांच्या स्वरूपात फायदा तुम्हाला जनतेला पोहोचवून देण्याचं आज मी इथे आश्वासन देत आहे.
नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करताना राजाभाई केणी म्हणाले, गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरात शेकापची सत्ता होती, पण आदिवासी समाजाच्या विकासाकडे दुर्लक्ष झाले. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रत्येक घरापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणार आहोत. कोणतेही काम असो, आम्ही बोलतो ते करून दाखवतो, असे म्हणत उपस्थितांना आश्वासित केले.
मी काम पूर्ण करतो आणि नंतर तुम्ही पक्षात प्रवेश करा. आणि त्यानंतर आम्ही रस्त्याच्या कामाला नारळ फोडून भूमिपूजन केलं आणि त्या दिवसापासून रस्त्याचं काम पूर्ण केलं. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढेच, या परिसरामध्ये या ग्रामपंचायतीवर कित्येक वर्ष काही शेतकरी कामगार पक्षांनी सत्ता उपभोगली, परंतु तुमच्या समाजाला न्याय देण्याचा कुठे कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केला नाही मित्रांनो. परंतु महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणि या रायगड जिल्ह्यामध्ये आणि अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या नेतृत्वाखाली ज्या काही शासनाच्या योजना असतील, मग त्या ठाकूर समाजासाठी असतील किंवा आदिवासी समाजासाठी असतील, या योजना गाव पातळीवर प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याचं काम आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करणार आहोत. मित्रांनो, मग ते युवकांसाठी व्यायामशालेचा कुठलाही प्रस्ताव असू द्या किंवा महिलांसाठी बचत गटासाठी कुठलाही प्रस्ताव असू द्या किंवा त्यांना बचत गटांना सक्षम करण्यासाठी कुठली योजना असू द्या किंवा एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी राबवलेली लाडकी बहीण योजना असू द्या, आज पण त्या लाडकी बहिणीला त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतात, होतात ना? ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमाने हे आपलं सर्व कार्य चालू आहे. नुसतं आम्ही बोलतो ते करून दाखवतो, कारण आज तुम्ही अनुभव आमचा घेतला असाल. म्हणजे तुमचं कुठलंही काम असू द्या, मग ते पोलीस स्टेशनचं काम असू द्या किंवा हॉस्पिटलचं काम असू द्या किंवा कुठलंही काम असू द्या, ते कधीही मला सांगा, मला डायरेक्टली फोन करा किंवा स्वप्नील आहे, संकेत आहे किंवा तुम्ही स्वतः डायरेक्ट जरी माझ्याशी संपर्क साधला तरी अर्ध्या रात्रीवर तुमच्यासाठी आम्ही आणि सर्व आमचे कार्यकर्ते उपलब्ध असतील.
येत्या निवडणुकांमध्ये राजाभाई आणि रसिकाताई यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत शिवसेनेलाच निवडून आणायचे असे आवाहन ग्रामस्थांना करण्यात आले. राजाभाई शब्द देतात तो पाळतात, त्यांनी दिलेलं वचन पूर्ण केलं असे म्हणत उपस्थितांनी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. आपण पाहत आहात शिवतेज समाचार.